अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांची प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. बघा, स्वामी प्रकट दिनानिमित्त अनेक भक्त स्वामींची जमेल तशी सेवा करणार आहेत. कोणी स्वामी चरित्र सारामृताचे 21 पारायण, कोणी 51 करणार आहे, कोणी 108, तर कोणी तारक मंत्राचं अनुष्ठान करणार आहे. म्हणजे आपापल्या परीने जमेल तशी प्रत्येक स्वामी भक्त स्वामींची सेवा करणार आहे. आता बघा, सेवा काय करायच्या आहेत, कशा करायच्या आहेत याबद्दल आपण माहिती घेतलेली आहे. पण सेवा करताना आपल्याला कोणत्या गोष्टींचं पालन करायचं असतं, कोणत्या गोष्टी आपण आत्मसात केल्या पाहिजे किंवा कोणत्या गोष्टींचं भान ठेवून आपण सेवा केली पाहिजे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. बघा, तुम्ही कितीही स्वामींची सेवा करा, पण जर तुम्ही या गोष्टी पाळल्या नाहीत, जर तुम्ही या गोष्टी आत्मसात केल्या नाही, तर तुम्ही कितीही सेवा करा तुम्हाला त्या सेवेचं फळ मिळत नाही. त्यासाठी तर आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. परवापासून स्वामी प्रकट दिनानिमित्त 21 दिवसांची बरेच स्वामी भक्त सेवा करणार आहेत. त्यांनी अवश्य, प्रत्येक स्वामी भक्तांनी अवश्य हा व्हिडिओ बघा. सगळ्यांसाठी ही माहिती खूप महत्त्वाची आहे. बघा, आता तुमच्या परीने तुम्ही जी काही कोणती सेवा करणार असाल तर त्या सेवेमध्ये ती सेवा करत असताना तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे की तुमची सेवा सुरू असताना तुम्हाला तुमचं कर्म चांगलं ठेवायचं आहे. आता कर्म चांगलं ठेवायचं म्हणजे नेमकी काय? बघा, एकीकडे आपण सेवा करतो आणि दुसरीकडे जर आपण कोणाबद्दल वाईट विचार करत असू किंवा कोणाबद्दल कोणाला शिव्या शाप देत असू, कोणाला उणं दुणं बोलत असू, तर त्या सेवेचं फळ आपल्याला मिळत नाही. उलट आपण जी काही सेवा करत आहोत, आपण ज्या व्यक्तीबद्दल बोलतो ना, ज्याचं वाईट व्हावं किंवा ज्या व्यक्तीबद्दल आपण वाईट विचार करतो, उलट आपल्याला आपण केलेल्या सेवेचं फळ हे त्या व्यक्तीला मिळत असतं. म्हणून आणि फळ त्या व्यक्तीला मिळत आहे म्हणून नाही बोलायचं, तर आपणच हा विचार करायचा की मी आता स्वामींची सेवा करतोय तर मला कोणाबद्दलही वाईट विचार करायचा नाही आहे. कोणी माझ्याबद्दल कितीही वाईट विचार करू देत, मला कोणाबद्दलही वाईट विचार करायचा नाही आहे. मी फक्त आणि फक्त दुसऱ्यांचं चांगलं बघणार, दुसऱ्यांचं चांगलं बघण्याची ताकद माझ्यामध्ये असली पाहिजे.
ही स्वामींकडे प्रार्थना करत जा. कारण की कसं आहे, जेव्हा आपण दुसऱ्याचं चांगलं होताना बघतो किंवा दुसऱ्यांचं चांगलं होत असेल तेव्हा आपल्याला जेव्हा आनंद होतो ना, तेव्हा स्वामी बघत असतात की नाही याने आता तुम्ही जर कोणाचं चांगलं केलं, दुसऱ्यांचं चांगलं व्हावं म्हणून तुम्ही जर स्वामींकडे प्रार्थना केली तर स्वामी त्याच्यापेक्षाही चांगलं तुमचं करतात, लक्षात घ्या. पण बघा, जर तुम्ही दुसऱ्यांचं वाईट व्हावं असं नेहमी चिंतत असाल किंवा दुसऱ्यांचं तुम्हाला चांगलं बघवत नसेल तर तुम्ही स्वामी पुढे तासनतास बसून जरी सेवा केली ना तरी स्वामी तुमच्या सेवेचं फळ तुम्हाला कधीच देणार नाहीत. कारण की तुम्ही तसे विचार करत आहात, तुमचं कर्म कुठेतरी चुकत आहे. म्हणून स्वामींची कितीही सेवा करा पण तुम्हाला तुमचं कर्म हे चांगलं ठेवायचं आहे, दुसऱ्यांबद्दल चांगली भावना ठेवायची आहे, थोरा मोठ्यांचा आदर तुम्हाला करायचा आहे, कोणाचाही अपमान करायचा नाही आहे, कमीत कमी सेवेच्या दरम्यान तरी. पण मी म्हणेल आता बघा, आपण आयुष्यभरासाठी स्वामी भक्त आहोत तर आयुष्यभरासाठी ही गोष्ट आत्मसात करून घ्या की दुसऱ्यांचं चांगलं बनण्याची ताकद आपल्यामध्ये असली पाहिजे, दुसऱ्यांचं चांगलं व्हावं यासाठी आपण स्वामींना प्रार्थना केली पाहिजे की स्वामी त्याचं खूप चांगलं करा, त्याला ही अडचण आहे त्याची ती अडचण सोडवा, असं आपण स्वामींना प्रार्थना केली पाहिजे. तेव्हा स्वामी साक्षात आपली दखल घेत असतात, लक्षात ठेवा. कारण की आपले विचार चांगले आहेत, आपलं मन पवित्र आहे, हे स्वामींना दिसतं, हे स्वामींना कळतं आणि ते मनातून वाटलं पाहिजे, नुसतं वर्षभर नाही वाटलं पाहिजे, मनातून आपल्या मनात तो विचार आला पाहिजे. म्हणून तुम्हाला सांगितलं. आणि बघा, आता बरेच जण सेवा करणार आहेत, पण ही गोष्ट बरेच जण पाळतीलच असं नाही. आता तसं पाहिलं तर प्रत्येक स्वामी भक्त हा निर्मळ मनाचाच असतो माझ्या दृष्टिकोनातून, पण तरीही माझं तुम्हाला सांगण्याचं काम आहे. बघा, जेव्हा आपण स्वामी सेवेत येतो ना त्या दिवसापासूनच या ज्या काही वाईट गोष्टी आहेत त्या स्वामी आपोआप आपल्या मनातून बाहेर काढून टाकत असतात. आपल्या शरीरातले जे काही वाईट गुण असतील, आपल्या मनातले जे काही वाईट गुण असतील ते स्वामी आपोआप बाहेर काढून टाकतात आणि आपल्याला निर्मळ, स्वच्छ, पवित्र करत असतात. पण तरीही आपण कुठेतरी चुकतो आणि आपल्याला ते समजत नाही. मग आपण म्हणतो की मी स्वामींची एवढी सेवा करते, मी स्वामींची एवढ्या दिवसापासून, एवढ्या वर्षापासून सेवा करते, तरी स्वामींनी मला आजपर्यंत कोणताही अनुभव दिला नाही, कोणताही माझी इच्छा पूर्ण केली नाही, असं आपण म्हणतो. आपण दोष कोणाला देतो? स्वामींना देतो. पण आपलं कर्म कुठेतरी चुकत आहे, आपण कुठेतरी चुकतो आहे हे आपल्या लक्षात येत नाही. म्हणून आपलं कर्म स्वच्छ ठेवून आपल्याला सेवा करायची आहे. आणि तुम्ही खरंच बघा, एक वेळेस तुम्ही सेवा कमी करा, पण तुम्ही तुमचं कर्म चांगलं ठेवा, दुसऱ्यांबद्दल चांगली भावना ठेवा. तुम्हाला एवढं भरभरून मिळतं, एवढं भरभरून मिळतं की तुम्हाला स्वामींना मी काय मागू हा सुद्धा तुम्हाला प्रश्न पडतो की मी आता स्वामींना काय मागू. एवढं स्वामी तुम्हाला भरभरून देतात, फक्त तुमचं कर्म चांगलं असेल तर. आत्तापर्यंत आपल्या आयुष्यात काय झालं, आपले कर्म कसे होते ते सोडून द्या, पण इथून पुढे आपले कर्म चांगले ठेवण्याचा प्रयत्न करा. ही झाली पहिली गोष्ट. आणि जेव्हा जमलं ना तेव्हा नक्की दुसऱ्यांबद्दल प्रार्थना करून बघा, तुमच्या मनाला पण एवढं समाधान वाटतं. आणि लक्षात घ्या, खरंच स्वामींना आपण जेव्हा दुसऱ्यांबद्दल प्रार्थना करतो ना, दुसऱ्यांचं चांगलं व्हावं म्हणून आपण प्रार्थना करतो, तेव्हा आपलं कुठेतरी चांगलं होत असतं. हा एक कर्माचा सिद्धांत आहे. म्हणून आपण जे देऊ तेच आपल्याला परत मिळतं. लक्षात घ्या, आपण दुसऱ्याला आदर दिला तर आपल्याला आदर मिळेल, दुसऱ्याला आपण जर प्रेम दिलं तर प्रेम मिळेल, जर दुसऱ्यांचा आपण तिरस्कार केला तर आपल्याला सुद्धा तिरस्कारच मिळतो. हा निसर्गाचा नियम आहे. म्हणून आपलं कर्म स्वच्छ ठेवून आपल्याला सेवा करायची आहे. आता नुसती सेवा करायची आणि कर्म एकीकडे आपलं खराब आहे तर तुम्ही कितीही सेवा करा, कोणत्याही देवाची तासनतास तुम्ही सेवा करा, तो काहीच फरक पडत नाही. आणि आता दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला ही पाळायची आहे की तुम्ही स्वामींची कितीही पारायणे करा, कोणतीही सेवा करा, तारक मंत्राचं अनुष्ठान करा, स्वामीच्या सारामृत करा, पण बघा तुम्हाला एक गोष्ट, एक सेवा तुम्हाला करायची आहे, ती म्हणजे स्वामींचं नामस्मरण. भले तुम्ही एकच माळ घ्या, पण तुम्हाला स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. बघा, कारण की स्वामींच्या नामस्मरणामध्ये खूप ताकद आहे. आपण स्वामींना हाक मारत असतो त्यांच्या नावाने, आणि अर्थात आपण स्वामींना जेव्हा हाक मारतो तेव्हा स्वामींचं लक्ष आपल्या भक्तांकडे जातं. स्वामी त्यांच्याकडे बघतात आणि आपल्या हाकेला धावून येतात. आपण जी काही सेवा करत आहोत त्याचं संपूर्ण फळ आपल्याला मिळतं जेव्हा आपण नामस्मरण करतो. स्वामी नेहमी म्हणतात की जो माझा नाम जप करेल त्याला मी आयुष्यभर जपेल. तुम्ही लक्षात घ्या, नामस्मरणामध्येच खूप मोठी ताकद आहे. एक वेळेस तुम्ही बाकीच्या सेवा कमी करा, पण तुम्ही स्वामींचं अखंड नामस्मरण करा. अखंड नामस्मरण म्हणजे काय, की तुम्ही चालता फिरता, तुमचं काम करताना तुम्ही नामस्मरण करू शकता, किंवा तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही स्वामींचं नामस्मरण करता, तेव्हा त्याला अखंड नामस्मरण म्हणता. आणि न चुकता जो कोणी व्यक्ती असं नामस्मरण स्वामींचं करतो ना, खरंच त्याच्यासोबत स्वामी असतात, त्याच्या सदैव पाठीशी स्वामी असतात. तुम्ही प्रवासात आहात, तुम्ही जॉबच्या ठिकाणी आहात, तुम्हाला वेळ आहे, तुम्ही तिथे नामस्मरण करू शकता. तुम्ही कुठेही बाहेर जात आहात, चालता फिरता तुम्ही नामस्मरण करू शकता. स्त्रिया घरातील कामे करताना नामस्मरण करू शकता. असं नाही की नामस्मरण तुम्हाला स्वामींच्या समोर बसूनच करायचं असतं. फक्त संकल्पयुक्त जेव्हा आपण करतो तेव्हा आपल्याला स्वामींच्या समोर बसून करायचं असतं. म्हणून सांगितलं की तुम्ही स्वामींची कितीही सेवा करा, पण स्वामींचं नामस्मरण करायला विसरू नका. भले एकच माळ तुम्ही घ्या स्वामींची, पण स्वामींचं नामस्मरण आपल्याकडनं दिवसभरातून 108 वेळेस तरी झालंच पाहिजे, ही गोष्ट ध्यानात ठेवायची. बाकी तुम्ही कितीही पारायणे करा, 21 पारायणे करा, 51 करा, 108 करा, तारक मंत्राचं अनुष्ठान कितीही वेळेस करा, पण स्वामींचं नामस्मरण करायला मात्र विसरू नका. कारण आपण स्वामींना जेव्हा आपण स्वामींचं नामस्मरण करतो तेव्हा मनापासून आपण स्वामींना हाक मारत असतो आणि मनापासून स्वामींचं नामस्मरण करायचं आहे, लक्षात घ्या. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामीचरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.